व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुणे व गुरुजन यांना माझा नमस्कार. त्याचबरोबर सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सारेच दीप मंदावलेले, ज्योती विझू विझू झाल्या, निराशेच्या घोर रात्री अंधाराच्या लाटा आल्या, अंधाराच्या लाटा आल्या. तेव्हा ज्योतिबांनी धरला हाती ढणढणणारा पोत, मिणमिणणारे दिवे विझले, एकच विझली नाही ज्योत, एकच विझली नाही ज्योत. बालविवाह, केशवपन अशा रूढी परंपरेत अडकलेल्या महाराष्ट्रातील समस्त स्त्री जातीच्या उद्धारासाठी शिक्षणाची ज्योत घेऊन आलेले ज्योती सावित्री हे दाम्पत्य आजच्या पुरोगामी महाराष्ट्राची पायाभरणीच म्हणावी लागेल. म्हणूनच वसंत बापटांनी इतक्या सुंदर शब्दात त्यांच्या कार्याचे वर्णन केले आहे. आज एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर असताना एकंदर महाराष्ट्राच्या समाजरचनेकडे पाहिलं तर स्त्री पुरुष दोघंही खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात. राजकारण, समाजकारण अशा क्षेत्रातही ती सहजपणे वावरताना दिसते. पण हे सगळं कशामुळे घडलं? जी स्त्री एका शतकापूर्वी गुलाम होती तिने एवढे स्वातंत्र्य कसे मिळवले? त्याचे उत्तर आहे स्त्री शिक्षण. एका स्त्रीने आपल्या पतीच्या प्रेरणेने हातात पाटी पेन्सिल घेतली व स्त्री मुक्तीच्या लढ्याला खरी सुरुवात झाली. त्या काळी हिंदू शास्त्राच्या मते स्त्रिया व शूद्र यांना शिकण्याचा अधिकार नव्हता. चूल व मूल यातच ती आपले भवितव्य बघत असे. उंबरठ्याबाहेर पडणेही तिच्यासाठी अपराध मानला जायचा. अशा परिस्थितीतही स्त्रियांना शिक्षण देण्याचे महान कार्य महात्मा ज्योतिबा फुले या क्रांतीसूर्याने हाती घेतले. आपली पत्नी सावित्रीबाई फुले व आत्या सगुणाबाई यांना प्रथम शिक्षण दिले. महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांचे शिक्षण हे पुरुषांपेक्षा महत्त्वाचे आहे हे ओळखले व सन अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली, ज्यात शिक्षिका म्हणून त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले काम करू लागल्या. पण त्या काळच्या सनातनी लोकांना हे पटले नाही. धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून त्यांना समाजातून बहिष्कृत करण्यात आले. पण ज्योती सावित्री डगमगले नाही. या माऊलीला तर आपल्या अंगावर दगडमाती शेणगोळे झेलावे लागले, पण ज्ञानदानाचे कार्य सावित्रीमाईंनी अविरत सुरू ठेवले. त्यानंतर त्यांनी अनेक शाळा काढल्या. स्त्रीबरोबरच शेतकरी, कामगार, मजूर वर्ग, दलित, बहुजन वर्ग हा उच्चवर्णीयांच्या अन्यायकारक व अमानुष वर्त व्यवहाराचे बळी ठरत आहेत व याचे मूळ कारण बहुजन वर्गाचा अज्ञानीपण आहे हे त्यांनी ओळखले व ते म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना निधी गेली, निधीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, एका अविद्येने केले. हे ओळखून या नाडल्या गेलेल्या समाजाला ते समजावून सांगितले. राज्यकर्त्यांनी उच्च शिक्षणा इतकेच किंबहुना त्याहून कितीतरी जास्त लक्ष जनसामान्यांच्या प्राथमिक शिक्षणाकडे दिले पाहिजे याचा आग्रह धरला. प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे देणे ही राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे हे ठणकावून सांगितले. त्यांच्या प्रेरणेतूनच.
राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण मोफत व सक्तीचे सुरू केले व महाराष्ट्रात शैक्षणिक क्रांतीची पहिली ठिणगी पडली ती महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणेतूनच. आज भारतात सुद्धा सहा ते चौदा सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलामुलींना मोफत व सक्तीच्या शि- प्राथमिक शिक्षणाचा अधिकार लागू होऊन राज्यघटनेतील कलम एकवीस अ मध्ये त्याची स्वतंत्रपणे तरतूद करण्यात आली आहे, ज्याचा मूलाधार महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार व शैक्षणिक कार्य होते. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रेरणेतूनच महर्षी विठ्ठलरामजी शिंदे, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी बहुजन वर्गातील मुलामुलींसाठी शाळा व वसतिगृहे काढली व बहुजन समाज शिक्षणाच्या प्रवाहात येऊ लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर महात्मा ज्योतिबा फुले यांना आपले गुरु मानत. आयुष्यभर दलित व वंचित समाजाला शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे हे सांगण्यासाठी त्यांनी अनेक शिक्षण संस्था काढल्या, पण त्यांच्या विचारांची प्रेरणा ही महात्मा ज्योतिबा फुले यांचे क्रांतिकारक विचार होते. आज समाजातील आर्थिक व सामाजिकरित्या दुर्बल वर्गातील लाखो मुले शिक्षण घेत आहेत. याचे श्रेय महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेल्या शैक्षणिक क्रांतीला जाते. यांनी महाराष्ट्रात जी शैक्षणिक क्रांती सुरू केली त्याचे सं गोड फळे आज संपूर्ण राज्य चाखतो आहे. म्हणून सर्व राज्यांच्या तुलनेत देशात महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य म्हणून ओळखले जाते. आज महाराष्ट्रातील प्रत्येक खेडोपाडी, वाडी वस्तीत, तांड्यावर शाळा सुरू होऊन तेथील मुले मुली शिक्षणाच्या प्रवाहात येताना दिसत आहेत. याचे संपूर्ण योगदान या दाम्पत्यांनी शिक्षणासाठी केलेल्या अथक व अविरत प्रयत्नांना जाते. आणि शेवटी मी म्हणेल, सावित्री आई इथल्या प्रत्येक मुलीच्या हातातील पाटीवरच्या पहिल्या अक्षराची प्रेरणा तू, शाळेकडे झेपावणाऱ्या चिमुकल्या पावलांची पा पाऊल पायवाट तू, आकाशाला गवसणी घालू पाहणाऱ्या इथल्या मुली मुलींच्या डोळ्यातील तेज तू आणि अन्यायाविरुद्ध चिडून उठून बंड करणाऱ्या इथल्या स्त्रियांच्या डोळ्यातला धगधगता अंगारही तूच. अंधाराला चिर फक्त आणि फक्त उजेडाचे दान देणारे लखलखते प्रकाश किरण तू आणि या महाराष्ट्राच्या स्त्रीमुक्तीच्या जाज्वल्य इतिहासाचे सोनेरी पान तू, सोनेरी पान तू. जय ज्योती, जय सावित्री.
धन्यवाद धनुष्का.